स्फोटात काही जण जखमी झाल्याची देखील माहिती समोर येते.
तर आपण पाहतोय दिल्लीच्या लाल किल्ल्याजवळ मेट्रो स्टेशनच्या गेटजवळ एका कारमध्ये स्फोट झालेला आहे आणि स्फोटानंतर परिसरातील तीन वाहनांना आग लागल्याची बातमी समोर येते. मेट्रो स्टेशन परिसरात ही आग लागली आहे, त्यामुळे यामध्ये किती लोक अडकलेली आहेत या संदर्भातले अपडेट समोर आलेले नाहीये. पण मेट्रो स्टेशन संध्याकाळच्या वेळेला अनेक ऑफिसमधले कर्मचारी घरी जाण्यासाठी या ठिकाणी लगबग करत असतात, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असते आणि अशा वेळेस संध्याकाळी पावणे सातच्या सुमारास ही आग लागणं हे खूप गांभीर्य आणि खूप गंभीर अशी स्थिती या ठिकाणी निर्माण झाली आहे.
आणि मुख्य म्हणजे दिल्लीतील ऐतिहासिक अशा लाल किल्ल्याच्या जवळ ही घटना घडल्यामुळे त्याचं गांभीर्य आणखीन वाढलेलं आहे आणि दिल्लीतील सगळी सुरक्षा यंत्रणा आता सतर्क झालेली आहे. एक म्हणजे फरीदाबादमध्ये एका डॉक्टरच्या घरातून स्फोटकं जप्त केली होती आणि त्याचा आणि या घटनेचा काय संबंध आहे का या दृष्टीने देखील आता तर्कवितर्क लढवले जात आहेत. मात्र Delhi Police आता घटनास्थळी दाखल झालेत आणि अधिक तपास सुरू आहे. स्फोटानंतर परिसरातील तीन वाहनांना आग लागल्याची माहिती समोर येते. मेट्रो स्टेशन जवळ ही घटना घडलेली आहे. कारमध्ये स्फोट झाल्याची माहिती सुरू आहे. मात्र हा स्फोट कशामुळे झाला या संदर्भात आता आणखी सखोल माहिती अधिकृतरित्या पोलिसांनी आणखी काही सांगितली नाही. मात्र तपास सुरू आहे की हा नक्की स्फोट कशामुळे झाला.